श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, सद्गुरु रामचंद्राय नमो नमः. सज्जनाचे मुख्य लक्षण ब्रह्मरूपा स्वयापना, जगा देखणे ब्रह्मपूरणा कपट चिन्ह तो नेने.
शरण शरण हनुमंता तुम्हाला रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज लावा यशुबटा. सुराणी धीरा स्वामी कार्या तू सादर, तुका म्हणे अहो रुद्रा अंजनीच्या तू कुमारा. गुरुपुत्र गजानन, कौशल्यापुत्र रामचंद्र अंजनी हृदयरक्त हनुमंतराय नमस्कार करून सांगायला सुरुवात करतो महाराज. हा, काय मला वाटते तिसऱ्या अध्यायाचा शेवटचा प्रसंग, उत्तर भाग गोड असं रामायण असणारा, त्याच्यातला विषय असा आलेला आहे की सज्जनाचं हा लक्षण. सज्जनाचं लक्षण कसं आहे? अंतर्बाही पूर्ण ब्रह्म. कोण पाहिले महाराज सज्जनाचं लक्षण? प्रल्हादाने हिरण्यकश्यपूला दाखवलं, माझं हे लक्षण आहे का माझा परमात्मा त्या खांबात आहे, माझा परमात्मा चराचरामध्ये आहे. जो नामधारक आहे त्यांचंच लक्षण. हा इथं एक खरा महाराज आहे आणि एक बनलेला महाराज आहे. बनलेल्या महाराजामध्ये सुद्धा खरा महाराज असणारा हा सज्जन म्हणून त्यांच्याजवळ चाललेला आहे.
जिनोनी काम क्रोध इंद्रियाची द्वंद्व खणोनिया विषाचा कंद परमानंद पावले.
जिनोनी काम क्रोध, काम क्रोधाला अधिक करावं लागते. आपलंच आहे का? खंदूनच काढून फेकून द्यायचं. कामाला जवळ ठेवायचं नाही, क्रोधाला जवळ ठेवायचं नाही. जिनोनी काम क्रोध, दंभ, अहंकार सगळं काय, सहाला सहा विकार असणारे त्या प्रकारचा सज्जन होतो आणि समोरच्याला सज्जन म्हणून ओळखितो.
त्यासी दृश्य द्रष्टा दर्शा, ध्येय ध्याता आणि ध्यान, ज्ञेय ज्ञाता आणि ज्ञान, अवघे चिद्घन भासता.
हो. त्यांची दर्शा दर्शन सर्व काही तिन्ही त्रिपुटी असणारे. हो महाराज, समोर जर डोळे उघडून पाहिलं तरी ते दिसणार, डोळे लावून पाहिलं तरी ते दिसणार, झोपलं तरी ते. स्वप्नाच्या ठाई ते जागृती सुषुप्ती स्वप्ने. मला वाटते काही माणसं खोटं वाटेल का रामायण सांगायले, कसे सांगायले. खरं आता डोळे लावायचे, इथे वरचा पांडुरंग पाहता नाही जर दिसला उभा, मात्र त्याच्यावर श्रद्धा पाहिजे. ज्या वस्तूवर आता इथून दिसतो का? समोर पाहिल्याच्या नंतर नाही, माझ्या डोळे लावल्याच्या नंतर पाहिल्यावर दिसतो. दर्शा दर्शा दर्शन सर्वाला सर्व एका ठाई आल्याच्या नंतर
हे सज्जनाचे लक्षण लुब्ध जे का वितिशान सांगत त्याचेही चिन्ह सावधान अवधारा.
नाथ महाराजांनी सांगितलं, सज्जनाचं लक्षण सांगितलं. म्हणले आता जे लुब्धक आहे, काही आपलंच म्हणणार आहे, त्यांचं लक्षण सांगतो म्हणले, थोडं सावधान ऐका. सावधान ऐकायला काय करावं लागेल महाराज? असं तर सावधान व्हायचं नाही. चहा झाला तरी माणसं सावध झाले नाही, कारण माणसं गुंगत आहेत. सावध व्हायला एकच औषध असते. तुम्ही असाल ते औषध कुठून आणायचं एकच? महाराज सोपं आहे. काय देवाचं भजन करायला लागते. काय करायचे? रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम म्हणा. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
राजा राम पतित पावन सीताराम.
पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम.
पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम.
कसे तरी वाटायला चला महाराज.
हे सज्जनाचे लक्षण जे का लुब्ध विद्वेषण सांगू त्याचेही चिन्ह सावधान अवधारा.
सज्जनाचं लक्षण. आणि दुसरं कोणतं म्हणले भारत? बरेच माणसं हसायले तर मला वाटते त्याला समजलं की नाहीच की. हा, दुसरं लक्षण लुब्धकाचं, म्हणजे लुब्धक आहे त्यांचं लक्षण आहे का म्हणजे सांगतो.
धर्म लाभ देखे ज्यापासी सदा ओळखे तयासी आज मात्र उल्लंघी वचनासी म्हणे मी सर्वस्वेसी दास तुझा.
लुब्धकाचं लक्षण येत आहे महाराज. ज्यांच्याकडे पैसा आहे, ज्यांच्याकडे संपत्ती आहे, त्यांच्याच पशी जाणार माणूस, त्यांच्याच पशी जाणार. हो, त्याला किती चिडचिड करू द्या, त्यांच्याच पशी जाणार. का लुब्धक असणार आहे? काहीतरी अपेक्षा त्यांच्याकडून, काहीतरी मला भेटेल, काहीतरी मला भेटेल. याला एकच प्रमाण आहे महाराज. मोठं झाड असतो ना, मोठं झाड, ते लहान्या झाडाला कव्हाच वाढू देत नाही. मोठ्या झाडाच्या सावलीला पहा, कोणते झाड निघत नाही. किती जण त्याची अपेक्षा करा की हे काम करेल डोसक्यातून काढून टाकायचं. आणि ज्याच्यापाशी पैसा नाही, जे सज्जन आहेत त्यांचे पाय धरायचे, त्याच्या संगतीला लागायचं. मात्र पैसेवाल्याकडे जायचं नाही.
देखे धनवंता व्यवहारे, सौजन्य शासी अति आदरे, विरक्त देखोनिय कसरे, सोय दातारे बैसवी.
पहिल्या वहीमध्ये महाराज सांगितलं की हा माणूस पैसेवाल्याकडे गेला आणि या वहीमध्ये सांगितलं, हो, श्रीमंत माणसानं गरीबाला कशा नजरेनं पाहिलंय ते. हे गेलं मालक मालक म्हणे. हो, आणि पैसेवाला छाती काढून आलंय, ए, हा मधात नाही, बाहेरच. महाराज त्याला सिंगलवर चहा नाही, नाही तर नाही, पाणी सुद्धा गिलासभर नाही. बस भाई, हा मालक मालक म्हणाले, किती मालक म्हणलं तरी बी नाही महाराज. का? मी सांगितलं ना, मोठं झाड लहान झाडाला वाढूच देत नाही, तसं पैसेवालं, धनवालं, संपत्तीवालं गरीबाला कव्हाच नाही. इकडे ओळखीतात, आमच्या इकडे सांगायलो, इकडे बरे आहेत, इकडे मोठे माणसं ओळखीतात गरीबाला म्हातारे. आमच्या इकडे सांगायलो, मोठे माणसं गरीबाला कव्हाच ओळखीणार नाही, कारण नाथबाबाचं रामायण आहे, रामायणामध्ये सांगायले.
म्हणे भगवंताची कोण सत्ता, सिद्ध ईश्वर दत्ता भोग सत्ता, सांडोनी धरी तापसता, अभाग्यता केवढी पा.
काय म्हणाले महाराज? हो, काय म्हणले भगवंताचं? का हे आमचे वानर आहेत महाराज. मोठ्या माणसाच्या असं नजरेत वाटतं की हे पैशाकरताच हे आले, तर मोठ्या माणसाला वाटतात महाराज, माणसं देऊन देऊन जातात किती शक्तीला आल्यावर पैसे. काय दशा म्हणले याची, कोणतं कुणी कुणी आले, कोणतं कुणी कुणी आले, कोण्या टायमाला आले याचा पत्ता नाही. फक्त कानावर शक्ती आहे म्हणून आवाज यावा. आमचे वानर थांबणारच नाही. मात्र जो पैसेवाला आहे, जो श्रीमंत आहे, आमच्या कानावर जाता जाता ऐकू येतं ते, केलं काय धंदे आहेत काय, एवढ्याला धामधोकड दिसायला तर ना. हो, महाराज त्या पैशाकरता फिरणारे नाहीत हे. रामायणातले वानर आहेत. जिथं रामायण चालू आहे तिथं शक्ती ऐकू आल्याबरोबर आणि ते पैसेवाला म्हणायला की काय दशा म्हणले यायची. आले ते आले, 10 वय, 25 वयात होते, 10 नाही, 25, 25 वयासाठी तपून मोहा कव्हा आहे, मोहा कामा नंबर आहे. काय दशा. चला महाराज, नाथ महाराजाचं रामायण आहे.
विदेशनाचा जो नर त्याचा ऐसा विचाराता कामातुर तो नर संशपत्कार सांगेना.
आता म्हणजे ऐका ऐका, इतिहासाचा जो जो काम वासनेत गुंग झालेला व्यक्ती, त्यांचा थोडासा विचार सांगतो. चला.
स्त्री काम जात चित्ती, माय बहिणी ते न वळखती.
हो.
स्त्री रूप झाली वरती, जग देखाती स्त्री रूपा.
तरी रूप ज्याची अंतर्वर्ती झाली त्याला काय दिसते? माय बहिणे ते नवळ खेते. खरंच सांगायचं महाराज, महिलाच्या जातीत किती आहेत? स्त्रीच्या जाती चार. चारीतून या वहीच्या नियमानं पाहणाऱ्या किती आहेत? माय, बहीण, बायको आणि लेक. कोणा नजरेनं पाहते समोर? ज्याची काम वासनेमध्ये गुंग झाला त्याला माय कळत नाही, बहीण कळत नाही, लेक कळत नाही. कोण्या नजरेनं पाहते? बायकोच्याच नजरेनं. महाराजांचे सूचक कुठे कुठे सांगतात, हा बाप जर दिवाळीला लेकीच्या इथे गेला आणायला तर नाही धाडायचं, थोडं बाजूला बोलायला म्हातार हा लेकीला काहीतरी विचारायला बरं आहे का बाई? तर हे ज्याची त्रिरूप वरती झाली तो व्यक्ती असताना मग त्या म्हाताऱ्याचा काहीतरी लपलं, त्याला कळालं नाही की हा बाप आहे हा लेक आहे म्हणून. ज्याची वरती झाली त्याचा नाथ महाराज विषय सांगायला जात.
बाबा भावाची सांगता गोष्टी, माय बहिणीचा विकल्प पोटी तराची काय सी गोष्टी, सकळ सृष्टी माझारी.
बाप भावाशी सांगता गोष्टी, बहीण भावाला बोलायली तरी विकल्पाच्या पोटामध्ये, बाप लेकीला बोलायला तरी विकल्प पोटामध्ये. खरंच सांगायचं महाराज, दिवाळीच्या अगोदर नवरा बायको एका मोटरसायकलवर राहतात का? बहीण भाऊ राहत तरी त्याची वरती झाली त्याला हा नवरा बायको दिसत. आजूवरची गोष्ट. आणि दिवाळी झाल्याच्या नंतर मालक जाईल आणि त्यावेळेस म्हणलं तर चल हे जोड आहे म्हणून. मात्र भाऊ असला तरी कोणाला सगळेच माहित नाही, ज्याची त्रिरूप वरती झाली ते व्यक्ती.
हनुमान साधुरत्न घाद, साधुरत्ने देत बोध, नेने राक्षसाचे कपट भेद, साधुत्वे शुद्ध नमवाला.
हनुमान साधू रत्न आहे, साधू रत्न. अखंड ज्याच्या मुखामध्ये जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम, अखंड नाम धारक हनुमान, म्हणून त्याची रत्नामध्ये गणना केलेली. तुम्ही म्हणताल किती नाव घेते, किती नाव घेते, शीख जांभाळी खोकला एवढाच वेळ वाया गेला का? एवढा नामधारक हनुमान आहे आणि त्याच्या पोटामध्ये हा विकल्प नाही का की हा बनलेला महाराज आहे म्हणून. आता त्याला तर मला पाहिजे की मला माहित आहे तू किती दिवसापासून महाराज झाला असते, मात्र नाही, हा विकल्पच नाही. नाही नाही जरी महाराज झाला तरी तुला मी महाराजच म्हणतो, कारण तुझ्या अंगावर भगवे कपडे आहेत. कोण म्हणतो? हनुमान. हा महाराज म्हणून हनुमान त्यांच्याकडे चाललेला आहे.
दिव्य आश्रम मनोरमा देखो नियम उत्तमा नमन करिता प्लवंगमा आती सप्रेम हरिरंगे.
आश्रम मनोरम्य दिसलेला आहे. महाराजांना चांगलं वाटते, फळ बेग झाडे बेग काय रमण्य ठिकाण. आकाली महाकाली जंगल में रेल्वे छो मारल्याबरोबर तर सगळं तयारच. एवढं स्वाभिवंत. कोणाची कथा आहे महाराज? हा बनलेला महाराजाचा विषय आहे, डुप्लिकेट महाराजाचा, खऱ्या महाराजाचा नाही. खरं महाराज याल या. आणि हे बनलेल्या महाराजाने एवढं सुंदरसे आश्रम म्हणून रम्य करून, हा, आणि ते आश्रम हनुमंतरायाला पाहिलं, काय म्हणलाय, किती दिवसाचा महाराज इथं असेल, काय शोभा या आश्रमाचे. अंतकरणातून हनुमंताचा विषय झाला की जाऊन पटकर पायच धराव, माते पाय धरायच्या लायकीच नाही. चला महाराज.
येरू स्वकार्यात कुशळ देखून गोलांगुळ घातले लोटांगण प्रबाळ चरण कमळ वंदना.
हनुमान याला पाहिल्याबरोबर हे महाराज दाढीवाले का बनलेलं होतं ना, अंगावर भगवे कपडे, केस वाढविले, पोटपाटीला तत्कर उठला, तत्कर उठल्याबरोबर लोटांगणच घालायले. खरा महाराज उठत नाही, कोणाला हात जोडीत नाही, आपल्या करता वरता असेल त्याच्याच पाया पडत, कोणाचे बी पाय धरू शकत नाही.
मग आता हे हनुमंताला पाहिल्याबरोबर लोटांगण घालायला सुरुवात केली. हो, आपल्यासारखं असतं तिथं तर म्हणत होतं हे डुप्लिकेट आहे. मारुतीरायाकडे हे म्हणायची शक्तीच नव्हते. मारुतीरायाला सज्जनच दिसत होता, म्हणून मारुतीराय हळूहळू मोरी आलेला आहे.
बैसु घातले वरासना, आणले चरणाक्षाना जीवना. अर्धपाद्यादी संपादन पूजा विधान मांडिले.
सोबत आमचा वाचक आता पहिल्या परता 3 पटीनं अधिक बनला. बऱ्याच दिवसाची आमची भेट नव्हती, तर आज कुणी कुणी येऊ लागला की नंबर 1चा महाराज. हे महाराज हनुमान आल्याबरोबर यांना इकडले का हो गादी घोंगडी आहे ना, इथं नव्हती गादी घोंगडी. पटकन आसन असताना उंच आसन, वर आसन, वर आसन म्हणल्याच्या नंतर जो नवरदेवाला आसन टाकतात ते आसन असताना आमच्या हनुमंतराला टाकलं वर आसन. आमच्या महाराज वर आसन म्हणल्याबरोबर इकडे जाऊन हसायले. तर म्हणले वर आसन कसं म्हणले? मग म्हणलं त्याचं नावच आहे काय वर आसन म्हणलं की वराचं आसन. हनुमंतराचं काय लग्न आहे का इथं यांच्या इथं वर आसनावर बसायला? तरी महाराज याच्यावर बसा, याच्यावर बसा. हो, ते म्हणले गादी लागत नाही, घोंगडीच पाहिजे चला.
नम्र होऊन अत्यंत चरण चुराव्या धावता आणि फळमुळे समजता कपिसी आतिथ्य मांडिले.
त्या 10 तोंडाच्याने सांगलेलं होतं ना, थोडा आतिथ्य कर, त्याची सेवा कर. हा, काय काय सांग, सुरस सांग रामकथा, रामकथा सुरस सांग म्हणले. सुरस सांगावी रामकथा, तेने वरे गुंते पडे कपिनाथा, ऐशी व्यक्ती साधावे तत्वता काळ नेहमी जाणपा. गोड गोड रामायण सांग म्हणले. हाय होय हाय होय हे केलं त्याचं तर ते थांबायचं नाही म्हणले. जरा रामायण गोड सांग, गोड सांग. म्हणून याला आठवण आली. म्हणला आपल्या 6 गावात म्हणला त्याला तोंड 10 तोंडा त्याला सांगितलेलं आहे. आपल्याला 4च आहेत ना, मग त्याला 10 तोंड. काय आतिथ्य करावं, लगेच पायाला लागलं, पाय दाबायला. महाराज इथं बसा, तिथं बसा. हो, पायी धुयाला गार गार पाणी आणलं. काय काय करते?
स्वामी करावे फळामू, प्रशन करावे शीतळ जाल, मार्गी शिल्लेती बहुला, स्वेद कल्होळ सर्वांगी.
महाराज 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 लगेच फळं आणले, गोड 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 गोड. काय काय होते महाराज फळं सांगायचं माहिती नाहीत आपल्याला. हो, गोड गोड फळं असणारे, काय शेप, काय अंगोर, केळ सगळे काय असणारे. हा मोरे हा लुटले. हा महाराज महाराज बरेच तुम्ही लांबून आलेले दिसता, तुम्हाला शीण आला असेल, कटाळा आला असेल, अंगावर घाम आलेला आहे तुमचा आणि भूक लागली असेल. काय आहे? हो, भोजन करा, हा फळा आहे तुमच्या मोरी खा. हनुमंतरायाला हा बनलेला काळनेमी नावाचा महाराज सांगायलेला आहे.
दिसतोसी जैसा रामदूत वानर तम गृहीत, कोण कार्यासी त्वरित तुम्ही येथे येणे केले?
काहीच माहित नाहीये कोण आहे काय. त्या दहा तोंडाला सांगितलं ना ऐकलं मध्ये दिसतो श्री रामदूत, तुम्ही मला रामाच्या दूतासारखे दिसायले आणि कोण्या कामाला या ठिकाणी आले, काय काम आहे महाराज? गोड गोड बोलायला सुरुवात केलं.
म्हणाला तू काय झालासी, मज भेटी झाले गोत्र तुझी त्यासी सांगितले वारतेसी, ऐक तुझ पासी सांगेला.
अनेक उलटा शब्द वापरला. तू म्हणशील की हा, महाराजाला काय माहित आहे, हा तर या पर्वतावर बसलेला आहे. नाही, मला पूर्वीच असणारे मोठ्या मोठ्या महात्म्याला सांगितलंय की शेपटीवाला वानर रामाचा भक्त आहे, शेपटीवाला वानर आणि मोठा भक्त आहे. मला पूर्वीच असणारा मोठ्या महात्म्याच्या भेटी झाल्या, मला त्याने सांगितलेलं आहे, म्हणून मी तुम्हाला राम भक्त म्हणायलो.
राम लक्ष्मण बंधू दोघे पितृवचनेसी निघती वेगे, क्रमोनिया महिस्वागे वना वेगे पयाले.
महाराज सांग म्हणायच्या अगोदर सुरुवात. जसं आमच्यात थोडं थोडं होते महाराज, संयोजकांना बोलवायच्या अगोदरच मोहा नंबर कवाय, मोहा नंबर कवाय, प्रत्येक वाचक सूचक त्या संयोजकाला येणार. बोलवायच्या अगोदर, सांग म्हणायच्या अगोदर राग येईल महाराज. आता आमचे एक सूचक म्हणले, मला काऊन शक्तीला सांगितलं नाही? मी म्हणलं, गाववाल्याच्या मनात नसलं तर तुला कशाला बोलवतात? म्हणूनच सांग म्हणल्याच्या अगोदर याला सुरुवात केला रामायण सांगायला. का म्हणला, हो मला रामायण माहित आहे, रामायण माहित आहे. कसं रामायण माहित आहे ते ऐकायचंय महाराज. का? हो, बापाच्या आज्ञेनं राम लक्ष्मण सीता वनवासाला निघाले. काळनेमी सांगायला हनुमंतरायाला. आता पुढे ऐका.
त्याचा पुरुषार्थ अत्यद्भुत परिसाता तो कपिला धावणे उठली बहुत आणो चरित परिसावया.
कसं आहे सांग मात्र रामायण सांगायला. माझ्या गुरुचं चरित्र आहे, माझ्या स्वामीचं चरित्र आहे, माझ्या रामाचं रामायण आहे. महाराज, एवढी आवड झाली हनुमंताला. खरंच महाराज भाग्यवान या परिसरातले लोक का हनुमंताच्या मंदिराच्या ठिकाणी जिथं सप्ताह असल, काही असल, हो त्यांच्यात भागवत असल, कोणतं शिवपुराण असल, कीर्तन असल, हनुमंतराला जास्तीत जास्त आवड असणारी रामायणाची असते.
सोयवरी फकीरी हरकोदंड रावणाचे काळे तोंड झाले भार्गवाचे बळबंड येस प्रचंड घेतले.
म्हणून बऱ्याच दिवसापासून हा कोणता पंचवटी मारुत्र्या संस्थान असणार आहे या ठिकाणी बऱ्याच वर्षापासून मी पाहतो शक्ती आहे चालू. बऱ्याचदा त्या शक्त्या कमी झाल्या, रामायण कमी झाले, हा दुसरंच काय आलं, मात्र या ठिकाणचं आजपर्यंत आली चालू आहे शक्ती. हा मग असणार आता डबल रामायण सांगायला सुरुवात केलं. हनुमंत ऐकायला म्हणले काय राजा जनकाच्या इथं सैवर सीतेचं आणि तिथलं रामानं कोदंड म्हणजे धनुष्याचे दोन खंड केले, सीता आपलीशी करून घेतली. काय काय सांगते तुला?
सीते समवेत दोघे जना वना निघाले आपला मारोनी राक्षस दारुण वाळी जान मारिला.
हनुमंतराय इथं मात्र दचकला जरासा. म्हणला का मी रामायण ऐकतो नाही, मी रामायण ऐकतो. हा रामायणामध्ये एकदाच राम वनवासाला निघाला आणि या महाराजाने सांगायला सुरुवात केलं राम दोनदा वनवासाला कसा निघाला. आता ज्यावेळेस काय सीते सहित रघुनंदन, सीते सहित वनवासाला निघाले. हो वनाला निघाले तर निघाले, मोठे मोठे राकेश मारले, मारले ते मारले. काल परवा एक वानर मारले, वाली नावाचं मारून, हो वालीलाही मारलं. हे काय खोटं तर सांगितलं असेल ना? चला म्हणले असू द्या काही बी, रामायण आहे, राम कथा आहे, ऐकायला तयार आहो.
राजे सुग्रीवादी झाले वानर सैन्य आपलेसे केले, ते वानर तनुज देखिले म्हणून पुसिले उत्तर.
हो का त्या वालीला मारलं, किष्किंधेचा राजा सुग्रीवाला दिलं आणि त्याच्यातला एक तू वानर, तनुज मध्ये तुझं शरीर वानराचं दिसायले, तू वानर दिसायला, म्हणून मी असणार आहे तुला.
शरण आलो, रामायण सांगायलो म्हणून बोलायलो महाराज. नाहीतर आपल्या भेटी होत्या का एकूण एकाच्या? नाही. रामायण वाचवतो, रामायण सांगतो म्हणून एकूण एकाचा राम राम होते. नाही तर एक कुठला तिकडला, एक इकडला, एक इकडला, कोणाच्या कोणाला. माणसं जगामध्ये खूप आहेत, कोणी कोणाला भेटायला रिकामे नाही. या रामायणाच्या ना आपले राम राम आहेत, म्हणून मी तुला शरण आलो. बनलेला महाराज म्हणायला महाराज चला.
स्वागत असो गा तुझं सनात करावे मला जरी देखसी अधिकार होता जीवीची गुजा तुझा सांगो.
स्वागत असो म्हणले का? जीवीची गुज असणार आहे, जीवीच्या गोष्टी असणार आहे, काय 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 नाही. हो, परिपूर्ण असणारे सांगतो, मी सांगतो, तुम्ही सांगा. एकूण एकाच्या दोन दोन गोष्टी होत्या, मात्र आता टाइम नाही, कारण चिठ्ठी आली, कोणाला बोलायचंय नाही तर महाराज. चिठ्ठी आली म्हणजे हो सेवा संपली. म्हणून हा बनलेला महाराज म्हणायलाय स्वागत असो. जीवीची गोज एकूण एकाला सांगू, काय सांगायचंय, कुठं कार्यक्रम आहे, उद्याचा पत्ता याच्याकडून विचारून घ्यायचा, त्याच्याकडून विचारून घ्यायचा, नाही बोलवलं तरी बी हो आहे का, हो हाय तिथं म्हणजे आलोच. चला महाराज चिठ्ठी वही पहा आणि हेच गोष्टी बोलायच्या, दुसरं तर काहीच नाही बोलायचं. चला
25 श्रीरामाची निज कथा तापस मुखी ऐकता उल्हास झाला कपिनाथा देखून सादरता वानरी.
श्रीरामाची रामकथा असणार. महाराज सांगितलं सूचकानं, कथा परिषता रामायण पूर्वाज उदारती जाण, पूर्वजाचे नवल कोण उदारते तिन्ही जगते. रामायण एका माणसाने जर निष्ठवंत ऐकलं, निष्ठवंत रामायण एका माणसाने ऐकलं, स्वतःचा उद्धार होईल, काही नवल नाही म्हणले नाथ महाराज. नाही आपले पूर्वज कुठे जर गुंतले असतात त्यांचा उद्धार होईल, याच्यातही काही नवल नाही. एका माणसाने रामकथा ऐकली तर तिन्ही जगाचा उद्धार करणारी रामकथा आहे. महाराज सांगायला गेलं नाथाची वय आहे, खोटं वाटेल, भागवतात उद्धार खांबामध्ये झालाय एका माणसात. हजारो माणसं बसल्या, म्हणले आमचा का नाही, म्हणले तुम्ही तसं ऐकलंच नाही. हा, तसं निष्ठावंत रामायण ऐकावं लागते. तिने जगाचे उद्धार करणारी रामकथा आहे. मग ही रामकथा कसाय जरी महाराज असला, बनलेला असो, राकेश असो, त्यांच्या मुखातून रामायण आलं ना, मग हनुमंतरायाला अति आनंद झाला.
उल्हास झाला, आनंदाने असणारे रामायण ऐकायला हनुमंतराव. जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम. झालं का?
पुंडलिका वरदा विठ्ठल, श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान, प्रभु रामचंद्र भगवान, कपिवर महारुद्र हनुमान, शांतीवर एकनाथ महाराज, छत्रपती शिव.
भगवान की.